पञ्चधास देशे भवत्सरिता वितता.
नमस्कार, आपण नाशिकमध्ये आहोत. नाशिकमध्ये रंगपंचमीला आगळा वेगळा परंपरा आहे आणि नाशिकमध्ये रहाडी पद्धतीने रंगपंचमी उत्सव साजरा करण्यात येतो. आपण माझ्या पाठीमागे बघू श- बघू शकता, पेशवेकालीन राड ही गेल्या साठ वर्षापासून बंद असताना ही पेशवेकालीन राड अ, जुन्या नाशिक छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी ओपन करण्यात आली आहे. साती आसरा देवी मंदिर आहे. या ठिकाणी साती आसरा देवी मंदिराच्या समोरच ही राड आहे. ही राड अ, नाशिकच्या साती सातवी राड आहे आणि या राडीमध्ये सातवी राड ही ओपन करण्यात आली आहे. या राडीचा अतिशय आगळा वेगळा अ, उत्साह साजरा करण्यात येणार असून ही नाशिकच्या मध्यस्थानी आहे आणि या ठिकाणी ब्राह्मणांच्या हस्ते पूजा करून आज अ, रंगपंचमीच्या आगल्या दिवशी पूजा करण्यात येत आहे आणि या राडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. तरी आपल्याशी बोलण्यासाठी येथील अ, काही नागरिक आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, काय नाव तुमचं?
माझं नाव भगवान दादा कहार.
अ, काय सांगाल, हा या राडीचा परंपरा आपण पहिल्यांदाच ओपन केली आहे, काय सांगाल?
पहिल्यांदा नाही ओपन केली, ही पेशवेकालीन रहाड आहे. सर्वात नाशिकमध्ये सर्वात मोठी रहाड आहे आणि ही साठ वर्षापूर्वी दरवर्षी उघडत होते, पण साठ वर्षापासून ती बंद होती. काही या, या भागामध्ये या मागासलेला भाग असल्यामुळे काही अनेक कारण होते की बुवा आर्थिक बाब वगैरे वगैरे मिळत नव्हते, म्हणून त्यामुळे उघडत नव्हते. परंतु यावेळेला सर्व जुने लोकांनी ते काय केलंय आणि नवीन लोकांना माहिती व्हावं या दृष्टिकोनातून यावेळेला या भागातील सर्व ला- लोकांनी, सर्व समाजातील लोकांनी, सर्व धर्माच्या लोकांनी आग्रह असतो सर्वांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला की बुवा या वर्षी आपल्याला ही रहाड अं, उग- उघडायची आहे. मग सर्वांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम सुरू केला आणि आता ही उघडलेली आहे आणि कार्यक्रम व्यवस्थित चालू आहे. सर्व पूजा अर्चा करून ही रहाड अं, उद्या रंगपंचमीला उद्या सर्वांना इथं तो खेळ रंगपंचमीचा खेळता येणार आहे सर्वांना ते त्याचं ते. आणि हे सत्वाची रहाड आहे. या रहाडीमध्ये लहान मुलं, स्त्रिया, मुल, अं, पुरुष मंडळी सर्व आंघोळ करतात. त्या आंघोळीमुळे मान- त्या माणसाच्या पोरासोरांच्या जे काही इडापिड्या असतात, जे काही अं, हे, अं, अंगावर शारीरिक जे काही असतं ते सुद्धा जातं. आणि ते एक एक हे दुर्वा हे भाग्य या मात साती आसरा जलदेवतेचं ते स्थान इथं आहे, जिवंत स्थान आहे. आणि या अनुषंगाने हा कार्यक्रम उद्याचा इथं ब- चांगल्या दृष्टिकोनातून चांगला भव्य असा होणार.
ही राहाड नाशिकच्या मध्यस्थानी आहे. या ठिकाणी सर्व धर्मीय लोक असतात. काय सांगाल, आपल्याला काही अडथळा वगैरे निर्माण झाला?
नाही, आतापर्यंत आम्हाला कुठलाही अडथळा नाही. आमच्यामध्ये सर्व मुस्लिम भाव बंधू सर्व सर्व आमच्यामध्ये हजर आहेत, सर्व आमच्या बरोबर येतात, ते कामे करतात. ते काल रहाड जी खोदत होते व काल परवा तेरवा आमचे मुस्लिम बांधव सुद्धा खाली उतरून सर्व काही दगड माती वगैरे काढू लागत होते. ते तुम्हाला फोटो बघायला भेटतील. आणि सर्व शांतता असते आणि सर्वांचा समभाव असतो सर्वांचा.
पोलीस प्रशासनाचं कसे सहकार्य आहे? काय
काल जे प्रकार झाले कुठे नागपूरला काय असे प्रकार झाले तर त्या अनुषंगाने त्यांनी त्यांना असं वाटलं की बुवा इथं काय होऊ शकतं, बुवा मिश्र वस्ती आहे, या भागात सर्व लोक राहतात, त्याच्यामुळे काय होऊ शकणे शकण्याची शक्यता वा- त्यांना वाटत होती, आम्हाला नाही वाटली. पण त्यांनी लगेच आम्हाला रात्री काल आमच्या कार्यकर्त्यांना रात्री बारा वाजता बोलून घेतलं आणि ती तुम्ही कार्यक्रम करू नका, ते बंद करा, नाहीतर मग आम्ही बुजव बुजवायला येऊ, आम्ही बुजून टाकू. म्हणलं तसं होणार नाही, आम्ही जो कार्यक्रम तो करणार आणि तुम्ही आमच्यावर कोणतीही कारवाई वगैरे आम्हाला कोणताही अडथळा आणू नका. आम्ही सामंजस्याने सर्व काही काम कार्य करू, आमचा कार्यक्रम सगळं सामंजस्यानेच होणार, इथे कोणत्याही प्रकारचं काही होणार नाही याची आम्ही ग्वाही देतो, असं आम्ही त्यांना रात्री सांगितलंय. पण त्यांनी अजूनपर्यंत आता बोलवले, त्यांनी तिकडे कधी बोलवलं ते आता काही सांगता येणार नाही.
कशासाठी बोलवलं? काही नोटीस वगैरे आले का?
नाही नाही नाही, सर्व असंच चालू आहे वरच्यावर. मग याच्यामध्ये काही राजकीय हातबी असू शकतो.
आपल्यासोबत बोलण्यासाठी दुसरे नाही. काय नाव तुमचं?
मुरलीधर लक्ष्मण गायकवाड.
या रहाडीमध्ये तुम्ही जो कलर टाकणार आहात हा कलर कशा पद्धतीने असणार आहे?
हा आयुर्वेदिक पद्धतीने त्याच्यात औषध हे टाकणार, म्हणजे शरीराला काही बाधा होऊ नये या पद्धतीने त्याच्यात रंग टाकला जाणार.
कशा पद्धतीने बनवला जातो हा रंग?
हा रंग
आपण कपड्याने वापरू.
याच्यात वापरले जातात, जे रंग वापरला आपल्या याला शरीराला हानी पोहोचणार नाही अशा प्रतीचेच रंग इथं वापरले जाणार आहे. आणि काही वनस्पती त्याच्यात असणार आहे आयुर्वेदिक, त्यामुळे ते कुठल्याही प्रकारची बाधा होणार नाही.
ही राड लाकडाने झाकण्यात आली होती. किती वर्षापूर्वी झाकली आहे, आता किती वर्षांनी ओपन केली तुम्ही?
ती साठ पासष्ट साठ पासष्ट वर्ष होत आले त्याला, तर साधारण त्याचे झाकलेली होती, पण त्या काळानंतर ते बंद पडली. त्याच्यामुळे ती आता पुन्हा सर्वांच्या सहमतीने ती खोलण्याची सर्वांनी आग्रह धरला, त्यामुळे ती खोलण्यात आली.
साठ वर्षानंतर ओपन केली.
परदेशी इसी मतलब मतलब मेरा जन्म यही एरिया में हुआ है और पहले मेरे माता पिता दादाजी वगैरह सबने ये राहड़ का सब प्रोग्राम देखा है और वो कहते हैं हमें क्या बहुत बड़ी राहड़ होने की यहाँ पर और सब मजे करने के। तो आज हमने उनके बचपन में बातें सुनी है, तो आज हम देख आज आज हम सबको देखने का चांस भी मिला है और ये परंपरा ऐसे ही चले, हमारा ऐसा कहना है सबका। और साठ साल के बाद सबको एकदम प्रोत्साहित आनंदी हो रहा है, मतलब बहुत अच्छा लग रहा है।
इस राहड़ में पुलिस प्रशासन आड़ आ रही है, क्या कहेंगे उसके बारे में?
मेरा तो बोलना है इसमें कोई आर, मतलब आड़ आड़ आड़ा मतलब आड़ी अड़चन ना आए, इतना ही बोलना है प्रशासन से। क्या इसको आप भी हमारे साथ सहकार्य करें, बस इतनी ही बात है।
साठ साल बाद ये राहड़ ओपन किया है, इधर अभी रंग उत्सव होने वाला है. आपका सब महिलाओं का, बच्चों का उत्साह कैसा है?
बहुत मस्त है, ऐसे सबको ऐसे खुशी लग रही। जिस दिन से पहले दिन से ऐसे कार्यक्रम किया, मतलब अ, खुदाई इसकी भूमि पूजन हुआ, तो हमें उस दिन से बड़ा उत्सव, मतलब बहुत मतलब अ, खुशी हुई कि ये प्रोग्राम कब रंगपंचमी आती है और कब हम देखते हैं।
तारीफ.
अ, क्या कहेंगे, इतने दिन बाद इधर रंग उत्सव होने वाला है?
अरे कभी पचपन साठ साल के बाद खोद रही है.
इसके पहले खोलते थे.
इसके पहले हर साल खोदते थे हम सब, हिंदू मुसलमान सब एक साथ रहते थे.
एक साथ.
हाँ.
अ, क्या आपका क्या अनुभव, क्या बताएंगे, उस साल में रंग उत्सव कैसा होता था?
अरे बाबा, वो टाइम पे गरीबी बहुत थी, तो ये काम बहुत अच्छे होते थे, सब एक मिलजुल के रहते थे.
अभी अ, रंग उत्सव हो रहा है, अभी अ, पूरे अ, देश में आप माहौल तो देख रहे हैं, अभी नासिक में एकजुट होके अ, आप सब रंग उत्सव साजरा कर रहे हैं, क्या बताएंगे?
हाँ. हाँ. ए, अरे हमारे लोग तो पहले से अच्छे हैं, आज भी अच्छे हैं बाबा. हमारे हिंदू भाई भी और मुसलमान भाई भी एकदम मस्त है, जितने दिख रही है सब. मैं अकेला नहीं.
और ये जुने नासिक की ये परंपरा है, आपको इसके बारे में क्या कहेंगे?
हाँ. क्या करेंगे बोले तो एकदम अच्छी, पहले से अच्छी, आज भी अच्छी है.
अभी इतने से- साल बाद आप कल रंग उत्सव साजरा करने वाले हैं, क्या कहेंगे?
क्या करेंगे, क्या करेंगे, वो करेंगे, अच्छे से अच्छा करेंगे.
बढ़िया.
ये कोई बात है? ये बच्चों ने नहीं देखे, ये बच्चे देख रहे हैं आप. ये बच्चों ने जो नहीं देखे वो भी देखेंगे क्या है करके. ये हमको मालूम था भाई इतने ही ठीक है, बाकी जो बच्चे इन्होंने देखे, इन्होंने देखा है बहुत सारी बड़ी ये नया बाबा बेचा है.
पंधरा वीस लोक असेल जास्तीत जास्त जन. इन्होंने देखा नहीं, इसलिए आप सबने मिलके ये उत्सव शुरू करने का अ, बनाया है, परिणाम किया है.
नहीं. ये वो तो परिणाम किया है.
अ, काय सांगाल या राडी?
या राडीचं वैशिष्ट्य असं आहे की इथं याचा या राडीचा रंग गुलाबी आहे. त्याच्यामध्ये साबण हे ते सगळं टाकून आम्ही कलर करतो. सकाळी पाच वाजल्यापासून तर दुपारी एक वाजेपर्यंत कलर उकळून याच्यात टाकता. त्याच्यानंतर ती पूजा होते. आमच्या इथलं आमच्या राडीचे मानकरी अविनाश दीक्षित आहे, त्यांची पहिली उडी मारल्यानंतर इथं आंघोळीला लोक कुठून कुठून लांबून लांबून येत राहतात.
म्हणजे मानकरीने पूजेला सहभागी झाल्यानंतरच बाकीचे सहभागी होतात.
हो, पहिलं पहिला मान अविनाश दीक्षित यांच्या झाल्यानंतर पेशव्यांनी दिलेला आहे त्यांना. त्यांची उडी मारल्याशिवाय कोणच आंघोळ करू शकत नाही.
आपण बघू शकतो ही राड साठ वर्षानंतर ओपन करण्यात आली आहे. या ठिकाणी नैसर्गिकरित्या रंग अ, कालवून या ठिकाणी रंग उत्सव साजरा करण्यात येणार आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाने या अध्यक्ष असतील तसेच त्यांच्या समितीचे जे मेंबर आहे त्यांना अ, पोलीस प्रशासनाने बोलावलं देखील आहे. पोलीस प्रशासनाला त्यांनी सामंजस्याने रंगपंचमी उत्सव आम्ही साजरा करू असे देखील सांगण्यात आलं आहे. कॅमेरा पर्सन गणेश सह अमोल जाधव, NavaRashtra, नाशिक.